मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. श्रमिक नगरच्या हंसनगरी परिसरात जाळल्या दोन टू व्हीलर. आज हिंदू संस्कृतीतील अत्यंत मोठा सण म्हणजे लक्ष्मीपूजन अर्थात दिवाळी होय. त्यातच विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. मात्र अशा सणासुदीच्या दिवसांमध्ये सुद्धा श्रमिक नगरमधील गाड्या जाळण्याचे प्रकार काही थांबेनात असे दिसत आहे. काल रात्री सागर पवार आणि बाळासाहेब पवार यांच्या MH 15 FF 8882 आणि MH 15 AT 4788 या दोन टू व्हीलर अज्ञात व्यक्तींकडून जाळण्यात आल्या. हा प्रकार कुटुंबियांना समजताच त्यांनी प्रभागाच्या माजी नगरसेविका सौ हेमलता कांडेकर, सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर यांना कळविले. त्यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते विलास गायकवाड उपस्थित होते. तर ही माहिती सामाजिक कार्यकर्ते दिनकर कांडेकर व गणेश जायभावे यांनी सार्थक न्यूजला कळविली आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.